लॉकडाऊनमुळे हातावर पोट असलेल्या हजारो परप्रांतीयांचे रोजगार बुडाले आहेत. धास्ती व भयाकुळ अवस्थेत हे परप्रांतीय पायीच गावाकडे निघाले आहेत. मुंबईहून पायी घराकडे निघालेल्यांना मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेतले. या सर्व नागरिकांची आनंदवली भागातील शेल्टर होममध्ये पाठवणी करण्यात आली. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त प्रदीप जाधव यांनी माहिती दिली.
उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या ठिकाणचे जे मजूर लोक आहेत ते सायंकाळी नाशिक शहरामध्ये त्यांनी प्रवेश केला. या ठिकाणी जवळपास 106 मजूर आहेत. ते आपापल्या राज्यामध्ये प्रवास करत असताना नाशिक शहरातील पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि जे शासनाचे आदेश आहेत त्यानुसार त्यांना कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये तसेच त्यांची सुरक्षितता महत्त्वाची असल्याने त्यांना जे महानगरपालिकेतर्फे जे शेल्टर होम्स आहेत त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करण्याचे जे आदेश आहेत त्यानुसार त्यांना आनंदवलीच्या या महानगरपालिका शाळेमध्ये आणलेलं आहे. या ठिकाणी जवळपास 106 लोक आहेत. ते प्रामुख्याने उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या ठिकाणचे आहेत. त्यांची या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. महानगरपालिकेतर्फे त्यांची वैद्यकीय तपासणी चालू आहे आणि सद्यस्थितीमध्ये 3 मेपर्यंत लॉकडाऊनचे आदेश आहेत, तोपर्यंत यांची या ठिकाणीच व्यवस्था करणार आहोत. आणि आज पहिलाच दिवस असल्यामुळे त्यांची जे जेवणाची व्यवस्था आहे ते नाशिक शहरातील जे आमचे समाजसेवक मित्र आहेत अशोक पंजाबी, त्यांचा वाढदिवस असल्याने त्यांनी या सर्व लोकांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि अशाच प्रकारे उद्या प्रशासनामार्फत त्यांच्या सर्व राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था तसेच त्यांची नियमितपणे वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे.
पोलिसांच्या सहकार्याने नाशिकचे उद्योजक अशोक पंजाबी यांच्या मदतीने जवळपास 106 जणांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे.
आनंदवली शेल्टरमध्ये दाखल झालेल्या बहुसंख्य नागरिकांनी आपण उत्तर प्रदेशचे रहिवासी असल्याचे चौकशीत सांगितले. राज्य शासनाच्या आदेशामुळे त्यांना पुढील प्रवासाला परवानगी देता येणार नाही, असे पोलीस उपायुक्त अमोल तांबे यांनी सांगितले.
आपका पूरा और अच्छी तरीके से ख्याल किया जाएगा. बस 10 मिनट की बात है. मैंने ये आपकी पंजाबी, ये खुद एक बिजनेसमैन है और आज इनका जन्मदिन है. आज इनके साथ इनकी मैडम है, पूरा परिवार यहाँ पे आया है. आज की तारीख में नासिक शहर में भी आए हैं, लेकिन मैं आपको बता दूं, आज की तारीख में नासिक शहर में लोगों को, 2000 लोगों को सवेरे का खाना और शाम का खाना ये पिछले 25 दिन से दे रहे. पिछले 20-25 दिन से करीबन 2000 लोगों को ये खाना दे रहे और जब तक ये माहौल ऐसे ही रहेगा या ये मुसीबत जब तक पूरी तरह से हल नहीं होती, तब तक ये अपनी तरफ से पूरी कोशिश करेंगे कि कोई भी भूखा ना रहे. तो बस आप आए, इनका और हमारा फ़ोन पे बात हुआ, उनको पता चला कि ऐसे 107, 108 लोग, 106 लोग आप यहाँ पे आए हैं. तुरंत वो आप उनका जो बर्थडे का प्रोग्राम छोड़ के अपने परिवार के साथ आप लोगों के पेट में खाना जाए और आप भूखे ना रहे, इसलिए पूरा सारा खाना लेके यहाँ पे आए हैं. हम अपनी सबकी तरफ से उनको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं.
या सर्व नागरिकांची आरोग्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तपासणी सुरू आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.